शब्द दिला होता की आणि आपण पण प्रश्न उपस्थित केला होता, दाजी कसे प्रेसला नाहीत, आणि निश्चितच दाजी सुद्धा प्रेस घेणार आहेत, त्याचं फलित आज आपल्याला दिसून येत आहे. आपल्याशी मी बऱ्याच गोष्टी शेअर केल्या होत्या, आज दाजी तुमच्यासोबत बोलणार आहेत आणि आपले काय प्रश्न असतील तर निश्चितच आपण पण खुल्या मनाने विचारावेत आणि प्रेसला सुरुवात करावी. म्हणजे दाजी पहिल्यांदा बोलतील, नंतर आपण बोला.
उभारून बोलू का? कसं चालतंय?
जात.
आज इथे धाराशिव येथील जिल्ह्याच्या ठिकाणचे सर्व पत्रकार बंधूंना, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, यूट्यूब असेल, या सर्वांचं मी या निमित्तानं स्वागत करतो.
जगताप सरमध्ये नका येऊ.
सर्वप्रथम या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माझे सहकारी मित्र महेंद्र दुर्गुडे साहेबांनी या अगोदर एक पत्रकार परिषद घेतलेली होती. लोकसभेच्या अनुषंगाने बोलत असताना लोकसभेची सीट ही पक्ष देत असतो. सुरेश बिराजदार लढवणार असेल, सुरेश बिराजदार काही वैयक्तिक लढवत नाही, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या एबी फॉर्मवर लढवला जातो. त्यामुळं पहिला हक्क हा जिल्हाध्यक्षांचा आहे. जिल्हाध्यक्षांनी आपली भूमिका या अगोदरच्या पत्रकार परिषदेमध्ये आपली विशद केलेली आहे. त्यांनी विशद केल्याप्रमाणे या अगोदर आम्ही माननीय अजितदादांशी चर्चा झाल्याप्रमाणे आम्ही पूर्ण लोकसभा मतदारसंघात फिरत आहोत, लोकांच्या भेटीगाठी घेत आहोत. भेटीगाठी घेत असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते च्या सोबत इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पण भेटीगाठी आम्ही घेत आहोत. माझा राजकीय प्रवास जर बघितला तर माझं कुटुंबीय एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासूनचं या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये आहे आणि मी स्वतः म्हणजे माझे काका वारल्यानंतर एकोणनव्वद नव्वद पासून राजकारणामध्ये सक्रिय झालो आणि ब्याण्णव पासून जिल्हा परिषद सदस्य झालेलो आहे. एकोणीसशे ब्याण्णवला पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य झालो, त्यावेळेस जे जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, त्याच्यानंतर जिल्हा बँकेचे सदस्य असतील एकोणीसशे नव्याण्णव पासूनचे हे सर्व सदस्य किंवा पार्टीच्या माध्यमातून डॉक्टर पदमसिंह पाटलांचे आम्ही कार्यकर्ते सुरुवातीपासून त्यांच्याबरोबरचे सदस्य जे सहकारी जे आज वेगवेगळ्या पक्षात आहेत, कोण काँग्रेसमध्ये आहे, कोण शिवसेनेत आहे, कोण राष्ट्रवादीत आहे, कोण भाजपामध्ये आहे, मोठ्या प्रमाणामध्ये सर्व पक्षामध्ये विखुरलेले आहे. परंतु माझा स्वभाव एक असा आहे किंवा जो कार्य सहकारी आमचा आमच्या जवळ आला की तो आपलासा होतो असा माझा समज आहे आणि तो सार्थ आहे असं मला वाटतं. त्यामुळे ते कुठल्याही पक्षात राहू, त्या सर्वांचं म्हणणं आहे की सुरेश बिराजदार तुम्ही जर उमेदवार असाल तर आम्ही तुम्हाला मतदान. माझा सांगायचा उद्देश की मी आज कुठं फिरतोय, मी पक्ष पातळीवरच फिरत नाही. आम्ही माझे सगळे जुने सहकारी असतील, वेगवेगळ्या पक्षांचे सहकारी असतील, महायुतीचे सहकारी आहेतच, ते महायुतीचे सहकारी सोडून महाविकास आघाडीमधले सुद्धा सहकारी यांना पण आम्ही भेटतोय. वंचितचे काही सहकारी म्हणजे काही आता आमचे एस के चेले म्हणून आहेत, माझ्यावर जिल्हा परिषद सदस्य, आज ते सगळ्या मतदारसंघात फिरतायत, माझ्यावर जिल्हा परिषद सदस्य, वेगवेगळ्या पक्षातली लोक आज माझ्याबरोबर आहेत आणि त्यांचा खूप चांगला रिस्पॉन्स मला मिळतोय. आणि या दृष्टिकोनातूनच आपल्याला आपल्या पुढे मांडायला हरकत नाही की सर्वांचं म्हणणं आहे की तुम्ही उमेदवार असेल तर आम्ही पूर्ण ताकदीनं आम्ही निवडणूक लढू, म्हणजे निवडणुकीत साथ देऊ, कुठल्याही पक्षाचा आम्ही विचार करणार नाही. मला हे म्हणायचं आहे की महाविका महायुतीमध्ये आमचे सर्व पक्ष साथ देणार आहे आणि मी हेही क्लिअर करतो, आज तिकीट कुणाचंही फायनल नाहीये. महायुतीमधून कुणालाही तिकीट मिळू द्या, भाजपला मिळू द्या, शिंदे सेनेला मिळू द्या ना राष्ट्रवादी राष्ट्रवादीला मिळू द्या, कुठल्याही उमेदवाराला आम्ही सर्व राष्ट्रवादीची पूर्ण टीम ताकदीनं निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. म्हणजे आम्हीच का आम्ही झाल्यावरच आम्ही निवडणूक लढवणार आहोत, आम्ही मतदान करणार आहोत, आम्ही प्रचार करणार आहोत असं नाही. कुठलाही महायुतीचा उमेदवार असेल, कुणीही जे श्रेष्ठी देतील, कारण हे तिकीट हे देश पातळीवर राज्य पातळीवर ठरणार. त्यामुळे हे ठरल्यानंतर जे काही उमेदवार असेल त्याला निवडून आणण्याचा आमचा पूर्ण प्रामाणिकपणे प्रयत्न राहणार आहे आणि येणारा खासदार हा शंभर टक्के महायुतीचा राहणार आहे ह्याचा दावा मी या निमित्तानं करतो. जे वातावरण आम्ही बघतोय खूप चांगलं वातावरण या महायुतीच्या उमेदवारासाठी आहे, त्याच्यामध्ये मलाही थोडंसं जास्त रिस्पॉन्स मिळतोय कारण माझे संबंध एवढ्या वर्षापासून. एक गोष्ट बरीचशी ठिकाणी चर्चेली जातात ती म्हणजे किंवा तुमच्या पक्षाचा आमदार नाही आहे, तुम्ही कशी निवडणूक लढवणार, तुम्हाला तिकीट कसं मिळणार. तर उदाहरणार्थ घ्या, दिंडोरी मतदारसंघामध्ये नितीन पवार, छगनराव भुजबळ, दिलीप बनकर, नरहरी झिरवळ असे चार आमच्या पक्षाचे उमेदवार आमदार आहेत. आपल्या बीडमध्ये प्रकाशदादा सोळंके आहेत, माजी मंत्री आहेत, बाळासाहेब आजबे आहेत, धनंजय मुंडे कॅबिनेट मंत्री आहेत, तीन आमदार आमचे आहेत. तिथं भाजपची जागा आहे, भाजपचा खासदार तिथं निवडणूक, भाजपचा उमेदवार तिथं निवडणूक लढवणार आहे. असं जर आपण चर्चा केली तर मावळमध्ये सुनील शेळके, अण्णा बनसोडे दोन राष्ट्रवादीचे आमदार तिथं आहेत. म्हणजे जिथे भाजपचा खा उमेदवार असेल किंवा शिंदे सेनेचा उमेदवार असेल तर राष्ट्रवादीचे आमचे दोन तीन आमदार तिथं आहेत, ती आमदार त्याला तिथं मतदान करणार. तसंच इथंही परिस्थिती तशीच. इथं जर राष्ट्रवादी काँग्रेसला उमेदवारी मिळेल तर भाजप आणि शिंदे सेना मदत करेल, आणि इथं भाजपला मिळाले तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे सेना मदत करेल. असा देवाणघेवाणाचा विषय हा महाराष्ट्र लेवलचा आणि देश पातळीवरचा, हे तुम्हालाच तुम्ही समजू शकता. किंवा इथं नाही आहे म्हणून तुमचा क्लेम नाही आहे असं होणार नाही. एखादा स्टँडिंग खासदार असेल कुठल्या तर दुसऱ्या पक्षाचा, तिथे जरी दुसऱ्या पक्षाचे त्या महायुतीतले आमदार असतील तरी पण त्याला तिकीट दिल्यानंतर ते एकत्र येऊन लढणार आहे. आता या बाबतीत तसा विचार केला तर एकोणीसशे नव्वद पासून आम्ही सक्रिय आहोत आणि थोडंसं आमदारकीची संधी मिळाली नाही असंही वाटतं. बऱ्याच जणाला वाटतं किंवा तुम्ही मग कसं असतंय, तुमची कर्तृत्व कधी सिद्ध होतं, तुम्ही आमदार झाला किंवा एखाद्या चांगल्या पदावर गेला, त्या पदाच्या माध्यमातून तुम्ही लोककल्याणासाठी काय केलं, तुमच्या मतदारसंघासाठी काय केलं, तुमच्या जिल्ह्यासाठी काय केलं, हे तिथं ठरलं जातं. जर तुम्हाला तसं पदच मिळालं नाही तर थोडंसं तो नाकर्ता होऊ शकत नाही, त्याला संधी तिथं दिली जात नाही. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की एकोणीसशे पंच्याण्णवला दिल्लीच्या काँग्रेसच्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये आदरणीय शरदरावजी पवार साहेबांनी सुरेश बिराजदारांचं नाव रेकमेंड केलेलं होतं. तुम्हाला पाहिजे असेल तर तिथं रेकॉर्ड पाहू शकता. परंतु त्यावेळेस आदरणीय या देशाचे शिवराज पाटील साहेबांनी बसवराज पाटलांना दिलं. एकोणीसशे नव्याण्णवला परत संधी आली, परंतु सुरेश बिराजदारच्या ऐवजी पवनराजे साहेबांचे साडू बाबा पाटलांना तिथं तिकीट दिलं गेलं. नंतर ते काँग्रेसला आमची जागा गेली, नंतर रिझर्वेशन. त्यामुळं तसं आमदारकीची संधी आम्हाला मिळू शकली नाही. आम्ही आता तसं बंडखोर प्रवृत्तीचे नाही की बाबा इकडं नाही तर तिकडं, तिकडून जायचं इकडं, जे आहे ते नेत्याचा आदेश माळून आम्ही पूर्ण ताकदीनं निवडणुकीत उतरतोय. आणि कुठल्याही लोकसभेच्या तिन्ही निवडणुका घ्या, सुरेश बिराजदार दोन निवडणुकी तर जिल्हाध्यक्ष होता, परंतु स्वतः उमेदवार समजून जीव तोडून काम आम्ही केलं. आम्हाला कुठं संधी मिळाली आणि कुठं आम्ही काय करू शकलो ह्याचा जर थोडक्यात विचार केला, मला जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये संधी मिळाली. आपल्या सर्वांना माहित आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेचा सात वर्ष मी चेअरमन होतो. अशा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जी बँक या मराठवाड्यातली नावाजलेली बँक होती, परंतु ती प्रचंड अडचणीत आलेली आहे. एखाद्या कार्यकर्त्याला त्याच्या आईच्या नावानं वडिलाच्या नावानं जर पैसे असतील ते दहा हजार रुपये देणं सुद्धा प्रचंड अडचणीचं आहे. अशा परिस अशा बँकेचा मी चेअरमन होतो. परंतु ही बँक कशामुळे अडचणीत आली? दोन साखर कारखान्यामुळे अडचणीत आली. ही बँक दोन साखर कारखान्याला मोठ्या साडेतीनशे कोटी रुपयाचं कर्ज आहे आणि होम ट्रेडच्या घोटाळ्यामुळे ही अडचणीत आली. त्यामुळे आम्ही काय केलं, पहिल्यांदा ह्या दोन साखर कारखान्याच्या थकहमी आम्ही गव्हर्नमेंट त्या तत्कालीन मागच्या काळामध्ये या दोन साखर कारखान्याला जी कर्ज दिली गेली ते शासनाच्या हमीवर कर्ज दिली. मग आम्ही गेलो कोर्टात. एम एस सी बँकेला ऑलरेडी त्या माध्यमातून थक हमीचे पैसे मिळाले. आम्ही हायकोर्टामध्ये केस घातली. हायकोर्टामध्ये आम्ही मागणी केली की आमचे हे पैसे तेरणा आणि तुळजाभवानी आणि नरसिंह कारखाना या तीन कारखान्याच्या माध्यमातून आम्हाला आमचे जिल्हा बँकेची परतफेड झाली नाही, म्हणून शासनाने आम्हाला हे पैसे थक हमीचे पैसे द्या. त्याच्यानंतर माननीय अजितदादांनी वित्तमंत्री होते महाविकास आघाडीच्या काळामध्ये, आमची एक मिटिंग लावली, ते फाईल बऱ्यापैकी पुढे गेलेली होती. परंतु मध्येच जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक लागली, महायुतीची सत्ता गेली, परत ती फाईल. आता परत आम्ही त्या ट्रॅकवर आलो. आम्ही अजितदादांना भेटलो, आम्ही परवा आता सहकार मंत्र्यांना भेटलो आणि त्या ट्रॅकवर आहोत की ते पैसे मिळवायच्या आणि कोर्टाच्या माध्यमातून आणि शासनाचा रेटा लावून ते पैसे कसे मिळवता येईल. दुसरा महत्त्वाचा विषय आहे की या जिल्ह्यातले दोन साखर कारखाने आणि तेरणा आणि तुळजाभवानी साखर कारखाना हा प्रचंड अडचणीत आलेला. नऊ नऊ दहा दहा वर्ष हे साखर कारखाने अडचणीत आलेले. तेरणासारखा कारखाना पस्तीस हजार सभासद आहेत, एवढा मोठा कारखाना अडचणीत आलेला होता. तो अडचणीत आला, त्या शेतकऱ्याची तर अडचण झालीच झाली, परंतु त्याच्याशिवाय त्या कारखान्याच्या अडचणीमुळं आज जिल्हा बँक अडचणीत आहे, ते तुळजाभवानीच्या अडचणीत आहे. त्या साखर कारखान्याची केस डी आर टी कोर्टात, D R T court, D R A T court, high court, even supreme कोर्टापर्यंत आम्ही पाच वर्ष संघर्ष केला. निकाल आपल्यासारखे लावून घेतले, तडजोड केली. तुमच्या माहितीस्तव हेही तुम्हाला सांगायला हरकत नाही, एकदा पेपरला जाहिरात आली, तेरणा साखर कारखाना लिलावाला प्रॉव्हिडंट फंडाने लिलावाला काढला. किती कोटीमध्ये? चार कोटी, चार पाच कोटीमध्ये त्याचं देणं होतं, त्याने लिलावाला काढलं आणि नॉमिनल म्हणजे नॉमिनल रेटमध्ये तो कारखाना विकला गेला. मी अक्षरशः धाराशिवलाच होतो, इथूनच बॅग मागवली आणि श्री छत्रपती संभाजीनगरला गेलो. हायकोर्टामध्ये ती केस घातली, तात्पुरता स्थगिती मिळाली, पण कोर्ट प्रॉव्हिडंट फंडाला स्थगिती द्यायला नकार देतं, तात्पुरती स्थगिती दिली. त्याच्यानंतर आम्ही संचालक मंडळानं एक ॲफिडेव्हिट केलं, एक ठराव घेतला आणि हायकोर्टात दाखल केलं की साहेब ह्या ह्याचे पैसे आम्ही फेडतो, म्हणजे प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे हे आमचा जिल्हा बँकेचा विषय नव्हता, तो बँकेचा विषय, तो विषय होता तो तेरणा कारखान्याचा, तिथल्या कर्मचाऱ्यांचा प्रॉव्हिडंट फंडाचा विषय होता, तिथल्या संचालक मंडळाचा विषय होता. असा असताना आम्ही ते एक ॲफिडेव्हिट दिलं की आम्ही हे पैसे फेडतो, आम्हाला हे भाडे तत्वावर देऊ द्या, त्या भाड्यातून आम्ही हे पैसे देतो. त्याच्या आधारावर आधारावर हायकोर्टाने आम्हाला मुदत दिली. आम्ही प्रॉव्हिडंट फंडाला रिक्वेस्ट करून विनंती केली आणि त्याच्याकडून प्रॉव्हिडंट फंडाकडून पत्र घेऊन आम्ही ते कारखाना भाडे तत्वावर दिलं. सहा वेळेस टेंडर काढला आणि ते भाडे तत्वावर गेला आणि तो चालू झाला. त्याचप्रमाणे तुळजाभवानी कारखाना पण आम्ही हायकोर्टामध्ये तडजोड केली सर.
आणि तिथंही आम्ही त्याच पद्धतीने तडजोड करून तोही कारखाना आज चालू झालेला आहे आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेला दोन वर्षामध्ये आपल्याला पैसे यायला चालू होतील. तुम्ही म्हणसाल किंवा पहिल्या वर्षी का, तर जे काही पैसे आपल्याला ॲडव्हान्समध्ये आपण घेतलेले आहेत ते पैसे प्रॉव्हिडंट फंडाच्या देण्यासाठी आपण तिकडे भरले. म्हणजे जे सरकारी देणं आहे, जे आपण बँक म्हणून आपण ॲक्सेप्ट केलेलं आहे की हे पैसे आम्ही तुम्हाला फेडतो भाड्याच्या ह्याच्यातून, त्याच्यामुळं एक दोन वर्षामध्ये आम्हाला हे पैसे चांगले मिळतील आणि बँकेला तो ऊर्जित अवस्था मिळण्यासाठी नक्कीच प्रयत्न केला पाहिजे. जी जिल्हा मध्यवर्ती बँक या शेतकऱ्यांची नाडी आहे ती चांगली व्हायला पाहिजे. एक प्रामाणिक प्रयत्न सुरेश बिराजदार आणि आमच्या संचालक मंडळानं केलेला आहे, हे तुमच्या पुढेच आहे. दुसरा विषय आहे की एक आमदार खासदार नसताना उमरगा तालुक्यामध्ये प्रचंड ऊसाची अडचण, मला वाटतंय पंच्याण्णव ते नव्याण्णव असेल ह्या पिरियडमध्ये, तर ऊस बांधावर तोडून टाकायचा विषय आहे. प्रचंड शेतकऱ्यांची अडचण. एक साखर कारखाना आहे, परंतु एक साखर कारखान्यावर त्या भागातला ऊस जाऊ शकत नाही. म्हणून आम्ही आमच्या श्रेष्ठीकडे गेलो, शरद पवार साहेबाकडे गेलो, अजितदादाकडे गेलो, जयंत पाटलाकडे गेलो की आम्ही इथं साखर कारखाना, परंतु एक आमच्यावर विश्वास जो सहसा कारखाने हे आमदार खासदार आणि मोठी लोक चालू केले असतात, परंतु सुरेश बिराजदार सारखा एक सामान्य कार्यकर्ता एक धनुष्यबाण उचलला आणि तो कारखाना चालू करून दाखवला. ज्यावेळेस आम्ही अडचणीत आलो, आमच्या प्रॉपर्ट्या ठेवल्या, सगळं आम्ही पणाला लावलं आणि तो कारखाना चालू केला. परत दुष्काळ झाला म्हणून आम्ही भाडेतत्वावर दिलं. आज तो साखर कारखाना जिल्ह्यामध्ये नंबर एकला भाव देण्याचा, वेळेवर पैसे देण्याचा एक चांगला साखर कारखाना म्हणून ओळखला जातो. त्या साखर कारखान्यामुळे तर जिल्ह्यातल्या इतर साखर कारखान्याचा ऊसाचा रेट शेतकऱ्यांना मिळण्याचा भाव वाढलेला आहे आपण बघताय. तर अशा पद्धतीनं एक संघर्ष आमच्या जीवनामध्ये आम्ही करतोय. एक अर्बन बँकेच्या माध्यमातून आम्ही एक Bhausaheb Birajdar urban cooperative bank उभा केली. आज ती नंबर एकला आहे. सत्तावीस वर्ष झाली मी स्थापन केलेली ती अर्बन बँक आहे, नंबर एकला. आम्ही एकदा तुम्हाला सर्वांना खरंच उमरग्याला बोलवतो. माझी आपली बँक म्हणजे अर्बन बँकेची इमारत हेड ऑफिस जर बघितलात आपण, अजितदादांच्या हस्ते उद्घाटन आपण काही जण आला असाल पण सर्वजण आला नसाल, तर तशी एक चांगली इमारत आज आहे आणि चांगली म्हणजे जी काय आम्ही करतोय तर प्रामाणिकपणे झोकून आणि प्रामाणिकपणे ट्रान्सपरंट पारदर्शकपणे आम्ही करायचा प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे. उदाहरण घ्या किल्लारी कारखान्याचं. आपल्या लोकसभा मतदारसंघात किल्लारी साखर कारखाना आहे. जो कारखाना माझे मामा कैलासवासी केशवराव सोनवणे माजी सहकार मंत्री होते, त्यांच्या काळामध्ये किल्लारी कारखाना एक त्यांनी सहकार मंत्री असताना दिलेला आहे. त्यांनीच तेरणा कारखाना सुद्धा त्यांच्या काळातच मंजुरी दिली, म्हणजे मामाच्या काळात दिले. मला एक तुम्हाला आठवण होऊन सांगतो, हा प्रेसचा विषय नाही आहे. मामाच्या गाडीत आम्ही आपलं छोटे छोटे शाळेत असताना आलो होतो, लहान मुलं मुलं सगळी.
तर ते असं अजून आठवतं, एवढं गच्च भरून त्यांनी साखर दिली आणि ते खायला येईना आणि टाकायला येईना असं करून. तर एक आस्था किंवा त्या तेरणा कारखान्यात माझी होती की माझ्या मामाने तो कारखाना दिला, चांगला कारखाना, किल्लारी कारखाना, ज्या कारखान्यामध्ये मामाने तर दिला पण माझ्या वडिलांची जी प्रवर्तक म्हणून सही असते, म्हणजे संस्थापक म्हणजे दहा बारा लोक असतात, त्याच्यामध्ये त्यांची सही. दोन कोटीमध्ये तो साखर कारखाना. शरद पवार साहेबांनी भूकंप झाल्यावर तो साखर कारखाना टोटल नील केलेला, पुन्हा अडचणीत आला. माझ्या फॅमिलीचे पस्तीस शेअर्स त्या कारखान्यात, म्हणजे पूर्ण जेवढे आम्ही फॅमिली नाही तेवढं कारखाना उभा करण्यासाठी, म्हणजे आम्ही क्रिएटर्स आहोत. मला एक सांगायचं, क्रिएटर्स आहोत. त्याही कारखान्यामध्ये उभारणीमध्ये माझी कुटुंबीय आहेत, त्यामुळं तो कारखाना अडचणीत आला. महाविकास आघाडीचं सरकार होतं, आमच्या काही सहकार्यांनी विनंती केली की बाबा तो कारखाना आपल्याला चालू केला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हालाही सांगतो की आमचा एरिया उमरगा, लोहारा, औसा आणि निलंगा हे चार तालुक्याचं कार्यक्षेत्र त्याच्यामध्ये आहे. उमरग्याचं कार्य, उमरग्याचे सभासद जास्त आहे. आणि आम्ही चर्चा केली की हा साखर कारखाना चालू झाला पाहिजे आणि हा कारखाना अडचणीत आला. मी आदरणीय शरदरावजी पवार साहेबांना विनंती केली की साहेब म्हणले की असं असं आहे आणि आपल्याला हे चालू केलं पाहिजे. सुरेश म्हणले की आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन केलं पाहिजे. मान्य म्हणलं मी, काँग्रेस आणि शिवसेनेचे नेत्यांना मी बोलवतो. म्हणून आदरणीय बसवराज पाटील साहेबांना या निमित्तानं मी विनंती केली, आमचे उमरग्याचे आमदार चौगुले साहेबांना विनंती केली. या तिघांना घेऊन आम्ही आदरणीय शरदरावजी पवार साहेबांकडे बैठक लावली. शरद पवार साहेबांनी बाळासाहेब पाटील त्यावेळेस सहकार मंत्री होते, त्यांना तिथं बोलवून घेतलं. सांगोपांग चर्चा झाली किंवा कशा पद्धतीनं किल्लारी कारखाना चालू केला पाहिजे. मग ठरलं की प्रत्येक पक्षाची दोन दोन माणसं नेमा आणि जो लिक्विडेशनमध्ये कारखाना निघालेला आहे, हे बाळासाहेब पाटलाला सांगितलं की तुम्ही एम एस सी बँकेला बोला आणि त्यांचं व्याज कमी करा. आणि त्यामुळे काय झालं, ती किल्लारी कारखाना लिक्विडेशनमधून बाहेर आला तर आणि त्याला आज अभिमन्यू पवार साहेबांनी पुढाकार घेऊन तो कारखाना चालू झाला. अडचणीत आलेल्या कारखान्याला सुद्धा जिथं जिथं शक्य आहे ते सुरेश बिराजदार नावाच्या किंवा आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या सहकार्याने आम्ही पुढाकारच घेतलेला आहे. आम्ही कुठलंही बंद युनिट बंद पाडलेलं नाही. आम्हाला संघर्ष करून प्रत्येक युनिट उभा करा. We R creators असं म्हणायला मला काही हरकत नाही. म्हणजे मला अभिमानानं सांगतो की आम्ही आमदार खासदार नसताना आम्ही हे करू शकतो साहेब. हे कुणाचे काम आहे? मागं ह्यांची चर्चा झाली, माग महेंद्र काका दुर्गुडेंच्या काळामध्ये चर्चा झाली. विकास संस्थेच्या आपल्या एकशे अठ्ठ्याण्णव आपल्या जिल्ह्यातल्या विकास संस्था लिक्विडेशनमध्ये काढल्या. विकास संस्था लिक्विडेशनमध्ये काढल्याचं कारण किंवा ते अडचणीत आल्या, तोट्यात आल्या म्हणून मग शासनाने लिक्विडेशनमध्ये काढल्या. परंतु खरंच हे परिस्थिती त्या संचालक मंडळाची काय चूक? कारण संचालक मंडळ काही त्याला जबाबदार नाही.
जिल्हा मध्यवर्ती बँकच जर तुम्हाला कर्ज देऊ शकत नसेल, तुमचं प्रॉफिटच होत नसेल, तुमचं कर्ज वाटपच होत नसेल, ती विकास संस्था टिकणार कशा? माझी शासनाला विनंती आम्ही केली, नाही साहेब म्हणलं हे चूक विकास संस्थेची नाही आहे, परिस्थिती जिल्ह्यातली अशी आहे त्यामुळे ही परिस्थिती झालेली आहे. आणि त्यामुळं मी माननीय दिलीप वळसे पाटलांना विनंती केली आणि दिलीप वळसे पाटलांनी त्याला स्थगिती दिली. आपल्यामुळं साहेब, वळसे पाटलांच्या प्रयत्नामुळं, आमच्यामुळं महाराष्ट्रातल्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये या संस्था लिक्विडेशनमध्ये निघालेल्या होत्या त्या संस्थेला स्थगिती मिळाली. हा खूप मोठा अचिव्हमेंट आपल्याला. दुसरं अजून एक उदाहरण तुम्हाला सांगायला हरकत नाही. प्रोत्साहन अनुदान महाविकास आघाडीच्या काळामध्ये डिक्लेअर झालं, पन्नास हजारापर्यंत अनुदान द्यायचा विषय डिक्लेअर झाला आणि मग आम्ही आनंद व्यक्त केला की आपल्या सरकारनं प्रोत्साहन अनुदान जाहीर केलेलं आहे. परंतु नंतरच्या काळामध्ये एक आठ दिवस गेले असतील, मला गटसचिव भेटायला आला. दाजी म्हणले की ही परिस्थिती अशी झाली की आपले लोकच बसणार. म्हणलं काय झालं, तर त्याला तीन वर्ष ज्या लाभार्थ्याचं, ज्या शेतकऱ्याचं चालू बाकी आहे त्या शेतकऱ्यालाच ह्याचा लाभ मिळणार तीन वर्ष. आणि आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणून एका वर्षी खूप अडचणीत आल्यावर आम्ही फेब्रुवारीमध्ये चालू बाकी केलं आणि त्याचा परिणाम मार्चमध्ये किंवा एप्रिलमध्ये न झाल्यामुळं ते गृहीत झालेलं नव्हतं. आता मला जे आकडेवारी जे आहे आपल्या धाराशिव जिल्ह्यातल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या पंचावन्न हजार सातशे एक्कावन्न सभासदापैकी तीस हजार आठशे चोवीस शेतकरी, म्हणजे पंचावन्न हजारापैकी तीस हजार शेतकरी ही या अनुदानापासून वंचित होते आणि हा खूप मोठा फटका आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना बसत होता. हे माझं काम नव्हतं साहेब, हा काम होतं आमदार खासदारांचं आणि सगळ्याच्या राज्यकर्त्यांचं. परंतु मला जिल्हा मध्यवर्ती बँकेचा अनुभव होता. मी मला वाटतं जिल्हा मध्यवर्ती बँकेचा त्या काळात चेअरमन होतो का मला वाटतं लक्षात नाही, परंतु आम्ही मुंबई गाठली. पहिल्यांदा काय झालं हे सांगतो. मी म्हणलं त्या त्याला ऑडिटर पाठवले गेले प्रत्येक तालुक्याला ऑडिट करण्यासाठी की तुम्ही ऑडिट करा की प्रत्येक सोसायटीचे किती सभासद बसतात. मी ऑडिटरला विनंती केली, अहो जाऊ द्या की म्हणलं आपले तर शेतकरी आहेत. ते म्हणले आमची नोकरी जाते, तुम्ही फासे नावाच्या स्पेशल ऑडिटरला बोला जिल्हा. फासे तसे माझे मित्रच होते, मी जिल्ह्याला आलो, फासे साहेबाला म्हणलं फासे साहेब आपल्या जिल्ह्यातले पंचावन्न हजारापैकी तीस हजार शेतकरी वंचित राहत आहेत आणि तुम्ही आम्हाला मदत करा, तुम्ही फक्त डोळेझाक करा, आमच्या लेवलला आम्ही सोसायटी लेवलला करून घेऊ, ट्रान्झॅक्शन करून घेऊ. ते म्हणले बिराजदार साहेब सगळं मान्य आहे, माझं रिटायरमेंट जवळ आलंय, माझी नोकरी जाईल आणि माझी पेन्शन थांबेल, तुम्ही वरच्या लेवलला. आम्ही वरच्या लेवलला गेलो. तीन कॅबिनेट मिटिंग शेवटच्या झालेल्या होत्या महाविकास आघाडीच्या शेवटच्या कॅबिनेट. आम्ही जयंत पाटील साहेबांना भेटलं, आम्ही बाळासाहेब पाटलांना भेटलं, आम्ही अजितदादांना भेटलं. तिघांना भेटून आम्ही विनंती केली की साहेब म्हणलं माझ्या जिल्ह्यातला एवढा मोठा शेतकरी वंचित राहतोय, तुम्ही तर एवढा चांगला निर्णय घेतला आणि आमच्या जिल्ह्याला त्याचा फायदा नाही आणि तुम्ही काय असं करतो कसं करता येईल, म्हणजे तुमचा निर्णय तर सगळ्याला लागू होईल. म्हटलं पर्याय काय, आमच्या जिल्ह्यातला त्या शेतकऱ्याची काही चूक नाहीये, जिल्हा बँकेच्या अडचणीचा हा विषय आहे. मग अक्षरशः शेवटच्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय बदलला गेला आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये
सत्ता बदल त्या दिवशी सुरुवात होणार.
शेवटची कॅबिनेट साहेब, मला अजूनही आठवतं, आम्ही त्या फुटपाथून चाललो होतो, उद्धव ठाकरे साहेब असं गाडीत चालले होते, मागं ती माझ मलाच ते आता सत्ता चाललेला मुख्यमंत्री गलबलून येत होतं. सगळ्या गोष्टी काही असले तरी कुठलाही काय असेल तरी विषय काय होता, त्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये आपला निर्णय बदलला आणि त्या तीस हजार शेतकऱ्याचा फायदा झाला. हा हा काय सुरेश बिराजदारचा विषय नव्हता हे तुम्हालाही समजतं. सुरेश बिराजदार एक चेअरमन, ते बी अडचणीत आलेल्या बँकेचा झालेला चेअरमन, एवढं मोठं काम करू शकतो की महाराष्ट्रातला निर्णय बदलला गेला आणि सांगलीतल्या लोकांना पण त्याचा फायदा झाला. जयंत पाटील मला आभार मानले, अरे तुमच्यामुळे माझ्या जिल्ह्यात फायदा झाला. म्हणजे त्याच्या काहीतरी पुरातला विषय होता, पूरग्रस्तांचा विषय होता, त्यांना काहीतरी अनुदान मिळालं होतं आणि ते गृहीत धरून तिथं बसत नव्हतं. जयंत पाटलांनी सुद्धा साहेब माझे त्यावेळेस आभार मानले की नाही सुरेश तुमच्यामुळे हे झालं आणि खूप मोठा निर्णय हा एवढा मोठा निर्णय झाला. म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जी जी माहिती होती ते त्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं फायदा होईल हे आजपर्यंत आम्ही करत आलेलो आहोत. आता दुसरं म्हणचाल किंवा आपत्तीमध्ये तुम्ही काय काय केलं किंवा कशा पद्धतीनं, एकोणीसशे ब्याण्णवला मी जिल्हा परिषद सदस्य झालो, एकोणीसशे त्र्याण्णवला महाप्रलयंकरी भूकंप माझ्या भागामध्ये झाला, मी त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य होतो.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.